हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं.
Good morning.
चाललंय आमचं चहाचं. आता चहा प्यायचं सगळ्यांनी आणि जायचं आंघोळ करायला मस्तपैकी पार्कमध्ये. तर बघा हा सुशांत, सुशांत कसून उंची दिसतोय का नाही?
मग काय.
तर बघा गणेश इथं उभा राहिले ते सगळे.
नमस्कार.
विकी दात घासतो इकडं. आणि बघा सुशांत, ये सुशांत, मापात आहे का नाही उंची?
पहिली उडी कोण टाकणार त्याच्यावर मी बस.
<laughs> तरी पण मापात झाली. तर या बघा इथं बघा चहाची मस्तच तयार केली आहे शोभानं.
चहा आणि रस्क.
चहा आणि रस्क, मस्त पैकी रस्क आणले ते आणि चहा या सगळ्यांनी प्यायला. तर शोभाची चालली आता सकाळच्या नाश्त्याची तयारी. बघा बिस्किट घेऊन पळते आणि
गॅस कमी आहे का बघा.
चहा दूध अजून इकडे पण तयारच आहे.
तू कोणाची वाट बघतोय?
तर चला जा आता आंघोळीला मस्तपैकी कार जायचं.
मस्तपैकी आंघोळीला जायचं आणि माघारून मित्रांनो ॲनिव्हर्सरी पण साजरी करायची आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पुन्हा ॲनिव्हर्सरी पण व्हिडिओ सर्वांनी बघा.
कन्या पळाली बस की. आमचे सोनू शेट आले. Hi, good morning Sonu. Ashish Kumar Kheradkar.
तेव्हा तेव्हा बाहेर गाडी आली जा.
नको सकाळ काय बाहेर उभी.
हे आले स्मिता.
राहू दे, राहू दे, राहू दे. स्मिता ओरडली ना तिला, स्मिता बोल, स्मिता तिला ओरड, ओरड तिला.
भीती लय स्मिताला, लय भीतोया.
बरं नाही, स्मिता ओरडली ना. बरं चल, आंटीला, आंटीला नाव आंटीला नाव सांग.
ही बघा पिल्लू काय घेऊन आलंय आमचं. स्मिता काय आणलंय?
स्मिता ओरडली बोल.
शाय शाय
दूध आणि चाय.
स्मिता ओरडली बोल.
शाय शाय घेऊन आली, शाय शाय.
स्मिता ओरडली बोल.
आशू कोण का बोललं?
अशू.
आई बोलतोय स्मिता नाव सांगायला लागलं.
हाय सुशांत.
तर चला
आता कोणाची? आता कोणाची?
आतो चोप.
बाजू.
हा तू ब्यादावते ना रे.
आता कोणाची? होय आशू?
चोप.
आशू.
हे कोण आहे रे? कोण आहे? अशू कोण आहे?
आशू
चार दिवस पाहुण्यागत बोलवायची.
बाहेर जायचं? फिरायला जायचं?
नाही.
दूर जायचं नाही. आता कोणाची? आता कोणाची?
चोप.
आता कोणाची? खरं सांग.
स्मिता जणू बांधतोय.
फिरायला जायचं? दूर. काम जायचं? काम नाही. मग सांग, मम्मी कोणाची? मम्मी कोणाची?
आशू बाबा कोणाचं? आशू इकडे बघ, इकडे बघ, हो, बाबा कोणाचं?
तुला पप्पा म्हणतो ना.
अशू बाबा कोण? बाबा कोणा सांग.
बाबा कुठे रे बाबा?
तर चला तर मित्रांनो, जाऊया आता पार्कमध्ये नदीला आंघोळ करायला. आंघोळ करताना मस्तच धमाल केली आहे. तर व्हिडिओ पुढे बघत राहा शेवटपर्यंत. तर जाऊया डायरेक्ट पार्कमध्ये. तर हे बघा सर्वजण आम्ही आता कारमधून पार्कमध्ये आलो आहे. तर चला आता पार्कमध्ये थोडं शूट करून आंघोळीला जाऊया.
तर का मित्रांनो, मस्तपैकी आता आम्ही आलो या पार्कमध्ये.
गुडघ्याचे
इथंच आता नदीत आंघोळ करायच्या. बघा मस्तपैकी नदी, त्या कोपऱ्यात जायला लागतं आंघोळ करायला. हाय सुशांत, कसं काय वाटतं? मस्त वाटतंय का नाही?
एकदम मजेत.
हाय, चला तर सगळ्यांनी आंघोळीला आता. आशू पाहुणार
असे कोण पाणी
नाही? पाहुणार पाहुणार
पाणी दादी.
हे काय मला सांभाळायला दिले.
बस.
आशू
मला वाटतं 10 वेळा तर करशील.
आता बघा सगळे निघाले आंघोळीला.
आशू हात कर,
आशू
त्याचं काय नाही.
आशू हात कर,
हाय.
हात कर ना अंकलला.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
तर चला आता सगळे मस्तपैकी आंघोळ करायला जायचं तिकडं कोपऱ्यात. इकडे बघा मस्त कपास येते. हे आमची गँग इथं बसली पारबर. तर थोडा वेळ आंघोळ करून मस्तपैकी घरी जायचं आहे. तर चला तर आम्ही इथं घेतो आंघोळ करून मस्तपैकी.
डाळ भात नाही आवडत. मी डाळ भात तर म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टी बनवतो.
तर बघा मस्तपैकी पाण्यात आंघोळ करणार आता.
बाय.
अरे या की रे.
थांब मी आणतो. Clap clap clap.
चष्मा तो पाहिजे.
Ashu Ashu, पाणी आशू पाणी. ये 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 आशू.
वगैरे
सुशांत वरती आला. अंकल दोघं पण सेम टाइमला आली.
लास्ट कोण मीच आलो.
30 सेकंद असला ना अंकल तर समजायचं की आपला छाती ब्लड प्रेशर व्यवस्थित आहे. 30 सेकंद तर थांबलं पाहिजे.
दगड बघत आलो.
तुम्ही आधीच निघलाय. ओके मित्रांनो, झाले मस्त सर्वांची आंघोळ. आता निघालो आम्ही घरी. तर कसं काय व्हिडिओ वाटला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
Okay bye.
Bye.